काय होईल, समोरच्या बाजूला सरकले का सगळं बरोबर.
ह्या सरकारनं कर्जमाफी द्यायलाच पाहिजे असं हे करा.
मागणी केलेली आहे आणि जर सरकार ऐकणार नाही तर तुमच्या शेतकरी मी रस्त्यावर सोडतो.
हा, तुम्ही जशी कर्जमाफी दिली बरं का साहेब, तुम्ही जशी कर्जमाफी दिली तशी ह्या सरकारनं दिली नाही. हे काय म्हणतात माहिती का, परत ह्याच्या अगोदर एकदा देवेंद्र फडणवीस कर्जमाफी दिली होती, त्यावेळेस ते म्हणले आम्ही अभ्यास करू, नवऱ्याला कर्जमाफी द्यायची असली तर बायकोचा अंगठा लावा, ह्याचा अंगठा लावा करा, त्याच्यात काय कर्जमाफी आमची झाली नव्हती. पण ज्यावेळेस तुम्ही दिली त्यावेळेस आम्हाला शंभर टक्के कर्जमाफी भेटली होती. आज तशीच कर्जमाफी द्यावा ह्या सरकारनं, अशी आमची विनंती तुम्हाला. हे करा तुम्ही.
केलेल्या सरकारात आज पण बोलले, मुंबईला पण बोलणार आणि सरकार या सगळ्या गोष्टी मदत सुद्धा जी काही करायची आहे, आता जी काही मदत जाहीर केली ती किती कळली का तुम्हाला?
हा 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 हा
पाच हजार रुपये मध्ये पण ते पाच हजार काय होत नाही.
एकरी किती येते?
एकरी पाच हजार नाही पुरत आम्हाला.
बरोबर आहे. नुकसान नुकसान किती झालं?
नुकसान झालं आमचं, बारा महिन्याचं खायचंच नुकसान झालंय.
अहो एकरी लाखाचं होतंय तर ते होईना, लाखाचं होतंय ते काय पाच हजारानं होईना आम्हाला, एकरी लाखाचा माल होतोय.
आणि म्हणून आपण काय करूया, आम्ही सगळे सोबत आहोत. या दिवाळीच्या आत माझ्या शेतकऱ्याच्या
बरं का साहेब, अजून एक थांबा, अजून एक आमची विनंती, जे नदीच्या काठी जे जमिनी शेतकऱ्यांच्या त्या एवढ्या खालून खालून गेल्या साहेब, त्यात आता दहा वर्ष सुद्धा पीक घेता येणार नाही. त्याच्यासाठी वेगळा पंचनामा करून त्या शेतकऱ्याला वेगळी तरतूद काहीतरी आम्हाला भेटावं.
बघा, पहिली पहिल्या दोन गोष्टी लावून धरूया, दोन गोष्टी लावून धरूया.
हा हा हा
एक
हा नंबर एक.
एक आणि एकरी पन्नास हजार रुपये या पहिल्या दोन मागण्या आपले लोक जरा बाजूला
हा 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 हा.
पण माफ व्हायला पाहिजे, नाही तर मग तो
थांबा.
हा ना, माग
फोटो काढला असेल खाली का?
कुठे आता आत्महत्या होते तर कोणी असा विचार करू नका. आपण लढायचं.
एकाने आत्महत्या करून बाकीच्याच माग भागन का?
मग तर आपण आम्ही
माग कोण आहे त्यांना?
कर्जमाफी गेल्या वेळेस केलं ना, आता सुद्धा तुम्ही करा ती कर्जमाफी.
ताई
तेवढी मागणी करा साहेब तुम्ही.
मी
उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजे.
माझ्या हातात असतं तर मी तुम- तुम्हाला मागणीच्या वेळीच दिले असते, पण तुमचा निर्णय लावू.
मुख्यमंत्री अण्णा,
अरे बाबा थांब रे.
ए थांबा थांबा.
अरे
ए अण्णा आहे का? अण्णाला धुतली देत गाड्या बॉडी बॉडी.
नाही ऐका, नाही म्हणून मी मावशी तुम्ही नव्हता तिकडे होतात, मी या सगळ्यांना सांगितलं. आता येताना मी मागणी करून आलेलो आहे. एक तर सरसकट कर्जमुक्ती झालीच पाहिजे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये पहिले ताबडतोब दिवाळीच्या आत मिळायला पाहिजे.
नाही, एक तरी पाहिजे सुद्धा काही होत नाही, एक तरी पाहिजे.
आणि कर्जमुक्ती नाही झाली तर तुमच्या तर तुमच्या सोबत मी रस्त्यावरती उतरेल.
बघून तरी या ना म्हणावं त्यांना.
पण तुम्ही कुठे खचून जायचं नाही. हा
साहेब, तुम्ही आम्हाला साथ द्या, कधी हार द्या, आम्ही तुमच्या कर्जमुक्तीसाठी तुमच्या पाठीमागे शंभर टक्के.
रस्ता करायला लागेल भाऊ, भाऊ रस्ता करायला लागेल इकडे. हा मागवा मागवा मागवा, माग चला, माग चला चला माग.
कोणी आत्महत्या करू नका. तुम्ही जरा
त्यांना साहेबाला हे बघू द्या ना ते.
बँकांच्या कर्जासाठीच्या नोटिसा आल्या त्या एकत्र करून आपल्या शिवसेने शाखेत गोळा करा. पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगेन. हा, आणि कर्जमुक्ती नाही के- काही दिवसात कर्जमुक्ती त्यांनी नाही केली, मी सांगितलं कालबद्ध जसं आपण केली होती, मी तारीख दिली होती एवढ्या तारखेपर्यंत मी कर्जमुक्त करेन, केलं तसं कर्जमुक्त करा. नाही झालं तर तुमच्यासोबत मी रस्त्यावरती उतरणार. ठीक आहे?
साहेब, तुम्ही जेव्हा आश्वासन
हा, ठीक आहे. चल.
चला आता बाहेर चला.
सांगत होते त्या महिला.
पडतो ना आम्ही पाया.
आणि शेतीच बघायची.
जाऊ द्या त्यांना.
हो, निवेदन आहे, निवेदन आहे, निवेदन
निवेदन निवेदन
निवेदन आहे, निवेदन
चला चला.
हा धनु
दे निवेदन दे,
एकच मिनिट, एकच मिनिट,
दे निवेदन दे दादा, वाकू नको दे ना. काय काय लिहिले, काय बोला, काय?
आमची मागणी अशी आहे की हे आम्हाला साडेसात हजार रुपयाचं हेक्टरी अनुदान देईल.
ऐक दादा, मी आता तेच बोललो. तुम्हाला भेटायच्या आधी मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन मोठ्या मागण्या केल्या ज्या तुम्ही याच्यात लिहिलेल्या आहेत की सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती एक आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये. ह्या दोन पहिल्या मागण्या मी सांगितल्या की कालबद्ध स्वरूपात पहिल्या करून द्या. मग बाकीच्या ज्या आहेत ना ते एक एक झालं. आता त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा, नाही तर नका करू, पहिले मदत द्या. बरोबर आहे, ते तुमचे निकष घाला, म्हणजे त्यांचे निकष जाऊ दे खड्ड्यात, आम्हाला आमच्या शेतकऱ्याला पहिली मदत द्या. आणि कारण काय, नुसतं शेतीचंच नुकसान नाही झालेलं आहे, घरं पण वाहून गेले.
बरोबर.
म्हणून मी त्यांना काय सांगितलेलं आहे की पैसे कुठून आणणार? पीएम केअर फंड आहे ना, कशासाठी कोणाची केअर घेत आहे? लाखो कोटी रुपये तेव्हा जमवले, त्यातनं वापरा ना, माझ्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा. प्रधानमंत्री आवास योजना आहे ना, मग ज्या ज्यांची घरं वाहून गेले त्यांना घरं बांधून द्या. तर आपण ह्या सगळ्या गोष्टी करू आणि कर्जमुक्ती त्यांनी जर का ठराविक दिवसात आता जाहीर करून ती केली नाही तर तुमच्यासोबत मी रस्त्यावरती उतरेन.
ठीक.
ठीक आहे?
एकच एकच
फक्त नाही नाही हे सगळं आपण करू, पण तुम्ही लोकांनी एक जबाबदारी घ्यायची, आत्महत्येचा विचार आणायचा नाही. आणि जर तुम्हाला वाटलं की कोण अशा मानसिकतेत आहे त्याला तुम्ही सांभाळायचं.
नक्की.
हा, एकाने सुद्धा आत्महत्या नाही करायची.
पण सर, सरकारला वाटतंय म- म- जगणं जा- सोपं आहे आणि मरणं अवघड आहे. सरकार मेल्यावर दोन लाख रुपये देते आणि जगायला सात हजार रुपये देते, काय उपयोग याचा?
आता ते जाऊ द्या, आपण आपल्याला काय पाहिजे ना तेवढं पहिलं.
नाही तर आम्ही हिमतीने जगणार, पण सरकारचा रोष आहे आमचा.
आम्हाला तुमचा आदर्श असा आहे, तुम्ही बिना अभ्यासाचं जादूची कांडी न फिरिता शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला होता.
जाऊ दे, चल.
कारण आमच्याकडे पालकमंत्री जादूची कांडी म्हणतात, नुसतं काही मागितलं जादूची कांडी.
आता याच्यामध्ये जास्त हे करू नका, आपल्याला जे पाहिजे त्याच्यावरती लक्ष द्या आणि तेवढं पहिलं करून घ्यायचं, बाकीच्या गोष्टी करायच्याच नाही.
नक्की नक्की या सर.
ठीक आहे?
चला महाराज, महाराज चला.
चला. मारले माफीमुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही, बँकेने ते होल्ड मारलेलं आहे आणि जर मदत बी दिली तर बँक पैसे देणार नाही शेतकऱ्याला.
नाही नाही ऐका, म्हणून म्हणून काय सांगितलेलं आहे की जी मदत येईल त्यातलं कर्ज वलट करून घ्यायचं नाही आणि आणि कर्जाची जर का नोटीस बँकेने दिली तर नोटीस गोळे करून शिवसेने शिवसेनेच्या शाखेत आणून द्या.
ते होल्ड काढण्याचा एक उद्देश करा. हा, आणि ते पण ते कर आता आता सध्या लोकांकडे पैसे समजा बँकेत ते सुद्धा देणार बँकेत त्यांना.
बघूया आपण, करूया.
काय झालं साहेब, अकाउंट होल्ड केल्यामुळे ना जे अनुदानाची रक्कम आहे केवायसीच्या अकाउंट असल्यामुळे त्याच अकाउंटला पैसे जाणार आणि ते अकाउंट होल्ड असल्यामुळे ते पैसे निघणार पण नाहीत ते.
अकाउंट होल्ड केल्यामुळे ते शेतकऱ्याला खायला सुद्धा पैसे मिळणार आणि बँक पैसे देणार शेतकऱ्याला. सध्या उपासमारीची वेळ आहे शेतकऱ्यावर.
तर ती एक लय मोठी अडचण येणार आहे.
बँकेने होल्ड मारून ठेवलंय आणि येणारी मदतही मिळणार नाही
किमान ते तात्काळ आता ही मदत भेटण्याच्या अगोदर ते होल्ड केलेले अकाउंट काढायला सांगा.
आणि ते कर्ज माफीमुळे शेतकऱ्यांनी पैसे रखडले.
म्हणजे.
आता आता हे तुम्ही मला सांगितले ना, हा विषय बंद करू.
यदा कदा बी पैसे आले बी तर शंभर टक्के साहेब.
ठीक आहे, फक्त धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही, आत्महत्या कोणी करायचा विचार
ओके.
आणि बँकेने बी जे आमचे
करायचा नाही. ते ते सगळे लढे लढू, पण तुम्ही खचून जायचं नाही.
हा आणि बँका बी कर्ज द्यायला टाळाटाळ करते, शेतकऱ्याला देतच नाही ते.
बघू आपण, करू आपण सगळं.
सगळे कॅशवर करते, कमिशनवर चालते बँक सर.
बघा, मी सांगितलंय कर्जमुक्ती जर काही जाहीर नाही केली तर तुमच्यासोबत मी रस्त्यावरती उतरेन. ठीक आहे,
चला पुढे चला.
हो, चल
फक्त रस्ता मोकळा करत जावा.
उद्या आलं बी तिथे अकाउंट होल्ड केलेलं असल्या का उपयोगच नाही.
कॅमेरा समोर नको.
पैसा.